नेरळ गावातील लक्ष्मी मंगल कार्यालय येथे नेरळ शिवसेना शहर शाखेची कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली होती. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर पहिलीच निवडणूक असून आपल्या अस्तित्वाची लढाई असल्याने लोकसभा निवडणूक न समजता ही निवडणूक विधानसभेची निवडणूक आहे असे समजून मतांची आघाडी द्यावी असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. यावेळी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, तालुका प्रमुख संभाजी जगताप यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी शिवसैनिक यांना मार्गदर्शन करताना आपल्या शिवसेनेच्या पक्षाचे मुख्य नेते यांच्या नेतृत्वाखाली राज्यात महायुती लढत आहे. या मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. त्यामुळे नेरळमधील सर्व 16 मतदार केंद्रात आपले उमेदवार क्रमांक 1 वर राहील याची काळजी घेण्याची सूचना केली. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.